सर नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव सर आपलं?
अंकुश रमनाथ आव्हाड.
अंकुश आव्हाड सर.
हं.
बरं, कुठे राहता आपण?
सिन्नर.
सिन्नर. थोडं मोठ्याने बोला. नेक्सस या कंपनीचे प्रोडक्ट वापरण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता सर?
सर, नेक्सस प्रोडक्ट वापरण्याच्या अगोदर माझा ॲक्सिडेंट झालेला होता आणि मला बिलकुल चालता येत नव्हतं.
बरं. बरं.
मी चालतं चालायचं ठरलं तर काठी वगैरे घेऊन चालत होतो.
चालता का बरं येत नव्हतं?
कारण माझं हे झालं, ऑपरेशन झालेलं होतं.
हां, मग रॉड वगैरे टाकला का?
पायामध्ये रॉड होते आणि लिगार्मेंट तुटल्या म्हणून त्याच्यामुळे नसा पण तुटल्या होत्या माझ्या.
हां हां. अच्छा अच्छा, चालणं बंद होतं तुमचं.
चालणं बंद होतं आणि म मांडीची साईज पण कमी झालेली होती.
बरं. अच्छा.
त्यामुळं मला बोजा हा कोणताही घेता येत नव्हता, शरीराचा बोजा. त्यामुळे मला काठी घेऊन चालावं लागत होतं.
बरं बरं. मग हे प्रोडक्ट तुम्ही कधीपासून वापरताय?
हे प्रोडक्ट सर मी पंधरा तारखेपासून सुरुवात केली वापरायला आणि तेव्हापासून मला थोडं थोडा थोडा रिझल्ट आहे.
बरं बरं.
पहिल्या दिव पहिल्या तिसऱ्याच दिवशी मला थोडंसं बरं वाटलं.
अरे वा, म्हणजे तिसऱ्या दिवशी रिझल्ट आला.
हो.
काय रिझल्ट आला तुम्हाला?
मला तिसऱ्या दिवशी असा रिझल्ट आला का मला स्वतःचा जो बोजा आहे तो घेता येऊ लागला बिना काठीचा.
अच्छा, म्हणजे स्वतःचं वजन तुम्ही उचलू शकू लागले आणि विशेष काठी बंद झाली.
हो.
काठी वापरत नाही आता.
काठी बंद झाली. नाही, काठी नाही वापरत.
अरे वा, छान छान छान. अजून?
त्याच्यानंतर सर काठी मग नंतर मी काय केलं, नंतर हळूहळू सुरुवात केली चालण्याचे.
हं, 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 हं.
तर थोडं मला इथं ताण येत होता गुडघ्यावरती.
अच्छा. बरं बरं.
नंतर हळूहळू हळू जसं प्रोडक्ट घेत गेलो त्यानंतर मला ताण यायचा पूर्ण कमी झाला आणि मी आता एकदम मोकळ्या व्यवस्थित चालतो.
हां. बरं बरं. किती दिवस झाले आता वापरताय?
सर पंधरा म्हणजे आज फक्त पंधराच दिवस झाले.
पंधरा दिवसात जवळपास तुमचं चालणं ओके झालं आहे.
ओके झाले.
अरे वा, छान. फार उत्कृष्ट रिझल्ट आला तुम्हाला.
आणि अजून माझं प्रोडक्ट चालूच आहे, घ्यायचं काम कंटिन्यू चालू आहे. आणि आत्ता प आत्ता तर मला मी जेव्हा पहिले चालत होतो ॲक्सिडेंट व्हायच्या आधी सेम असं चालता येते मला.
छान. हां हां. हां हां. बरं, म्हणजे चालण्यात शंभर टक्के इम्प्रूव्हमेंट झाली तुमची.
हो, यस.
प्रोडक्ट वापरून समाधानी आहात सर?
हो, यस.
आता इतर जे लोक आहेत ज्यांना असं वाटतं आपण प्रोडक्ट घ्यावे की नाही, त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
त्यांनी प्रोडक्ट घेतले पाहिजे आणि प्रोडक्टचा शंभर टक्के रिझल्ट येतो.
बरं. बरं.
ही माझी एक त्याच्या आहे सगळ्यांना.
छान छान. धन्यवाद सर.
Thank you sir.
Sir थोडं चालून दाखवा ना आम्हाला.
हो, चालतो ना सर.
चला. छान छान. पहिले काय म्हणजे पहिले कसं चालायचं तुम्ही?
पहिले सर मला चालता येत नव्हतं, मी असं चालत होतो.
अच्छा, थांबत थांबत.
हो.
आणि काठी राहायची का हातामध्ये?
हो, काठी होती माझ्या हातात पहिले.
बरं बरं बरं. आता व्यवस्थित आहे?
आत्ता सर मी एकदम जसं पहिला चालत होतो तसं चालतो आता एकदम. मला एकदम आता काही वाटत नाही. आता मी एकदम स्पीडला सुद्धा चालू शकतो.
छान. लगेच पळायला सुरुवात नका करू.